गुरुपौर्णिमेच्या पावन दिवशी राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या हजारो भाविकांनी काल श्री संत गजानन महाराज मंदिरात दर्शन घेतले. गुरुवारी श्री संत गजानन महाराज यांना गुरु मानणाऱ्या भक्तांनी विविध भागातून पायदळ प्रवास करीत शेगाव गाठले. मंदिर परिसर भक्तांच्या जयघोषांनी आणि टाळ मृदंगाच्या गजराने दुमदुमून गेला होता. मंदिर संस्थांच्या वतीनं शेकडो सेवेकरी भक्तांच्या सेवा पुरवत होते. मंदिरातील पारायण हॉलमध्ये अनेक भक्तांनी सहा सात तास बसून श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण केले. मलकापूर येथून आलेल्या दोन हजार भाविकांनी पायदळवारी करीत गुरुपौर्णिमा साजरी केली. गणगण गणात बोतेच्या जयघोषात हे भक्त मंदिरात पोहोचले. या दिवशी फक्त शेगावच नव्हे तर शिर्डी, अक्कलकोट, कारंजा यासारख्या ठिकाणीही भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. दुपारी ज्ञानेश्वर बुवा पादसे यांचे प्रवचन आणि रात्री श्रीहरी कीर्तन झाले. संध्याकाळी साडेपाच वाजता निघालेली श्रींची पालखी नगर परिक्रमा पूर्ण करून साडेसहाला आरती झाली. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने शेगावात अध्यात्म, भक्ती आणि निष्ठेचा संगम पाहायला मिळाला. प्रतिनिधी दीपक सुरोशे, Adhunik Kesari, shegaon, Buldhana.